नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी जाकीर मंसुरी. आज आपण करंजी येथे अ, अक्षय भाऊ आगवण यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांनी आपल्या अ, कांद्याला इकोमॅक्स ॲग्रोचं जागोर हे औषध वापरलं होतं. त्यांना आज अ, अ, जागोर औषध वापरल्यानंतर काय फायदा झाला आणि ह्या उष्ण वातावरणात अ, आपण अ, कांद्याबद्दल काय दक्षता घ्यायची ही पण माहिती जाणून घेणार आहे. त्यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर तुम्ही जागोर हे औषध वापरलं, तुम्हाला त्याच्यानंतर काय काय बदल झाला?
बरं. जॅगवार वाढल्यानंतर ही पातीची साईज आहे ना टपुरी झाली आणि दांडे बी चांगली झाली.
हा हा
पातीची इतकी साईज झाली की इतकी वाढ बी चांगली भरपूर झाली ती, म्हणजे चांगल्या प्रमाणात वाढ झाली असं.
हो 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 हम्म. तर त्यानंतर काय झालं होतं तुम्ही काय?
त्यानंतर आम्ही ना एक महिना पाणी दिलं नाही या कांद्यांना. पुरे पांदे ना असे झोपून गेले डायरेक्ट जमिनीला, या स्थितीत झाले ते.
हा हा हा
आता पाणी दिलं एक महिन्यानंतर आज झाले, म्हणजे जवळ चोवीस दिवस पाणी दिले आता कांद्यांना.
हा हा.
सद्यस्थिती आम्हाला वाटतं लय वाढ होईल म्हणून मग आम्ही पाणी ताणवलं.
तर शेतकरी बांधवांनो, आता जे लेट उन्हाळ कांदा आहे आणि जे आगस कांदा आहे या दोन्हींमध्ये मी तुम्हाला काही फरक सांगणार आहे. आणि जे लेट लागवड झालेली कांदा आहे त्याच्या ब- त्या कांद्यांची काय दक्षता घ्यायची, काय करावे आणि काय नाही करावे, ह्या दोन्ही पण गोष्टी मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या दादांनी ज्यावेळेस जागवारचं औषध जागवार हे औषध मारलं त्यानंतर खूप पातबीत वाढली, त्याच्यानंतर मान बी जाड झाली. परंतु त्यांना वाटलं की अं, पाण्याला ताणवलं पाहिजे आपण, कारण बरेचसे आगस कांदे जे लागवड करतो हवा वातावरणात आर्द्रता राहते, थंडी राहते, पोषक वातावरण राहतं आणि जमिनीत कंटिन्यू वालवा टिकून राहतो, त्यामुळे कांदे ताणवणं हे गरजेचं असतं. परंतु जे आता हे लेट कांदे तर त्यांना अं, पाण्याला जर ताणवलं तर वरून एकदम टेम्परेचर हाय आणि खालून जर पाण्याची टंचाई झाली कांद्याला तर पात लगेच लूज पडून मान मान बारीक पडून कांदा पात ही अं, कांद्याची मान ही पडून जाते आणि कांदे ओढून येत्या. तर अं, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक जमिनीत कंटिन्यू वालवा टिकून ठेवायचं आहे आणि जास्त पाणी बी झालं नाही पाहिजे आणि अं, पाण्याची कमतरता बी अं, कांदा पिकाला पडली नाही पाहिजे. त्यानंतर आता इथून पुढं परत अं, ऊन वाढतच चालणार आहे आणि टेम्परेचर वाढत जाणार. शक्यतो अं, ज्यावेळेस अं, संध्याकाळचं पाणी भरायचं आहे कांद्याला आणि जे आपण औषध फवारणी करणार आहे तर ती संध्याकाळी चार नंतर फवारणी करायची आणि जास्त फॉस ग्रुप सारखे जे पाथवीला अं, अं, तट्टे पाडतील असे जे बुरशीनाशक कीटकनाशक येतात ते त्यांचा वापर टाळायचा आहे. आणि ते वापरायच्या आधी तुम्ही तज्ज्ञांचा किंवा आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही योग्य ते औषध अ, पिकाला वापरू शकताय. तर अ, अजून एक माहिती सांगायची अशी की काही काही शेतकऱ्यांचे एक दीड महिन्याचे कांदे एक दीड महिने किंवा दोन पावणे दोन महिन्याचे त्यांचे खताचे डोस पण झालेले आहे. परंतु आता जे उष्ण वातावरण झाल्यामुळं ते कांदे ओढून येण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे येणारच आहे थोडक्यात. परंतु त्यासाठी आपल्याला जितकं जास्त दिवस ते कांदा प्लॉट टिकून ठेवता येईल यासाठी काय काय करायचं आहे. शेतकरी बांधवांना, जर तुम्ही प्रथम तुम्हाला जर पाण्यावर कांदे आलेले असेल ना आणि तुम्ही पाणी भरणार असाल तर तुम्ही एकरी पंचवीस किलो हे कॅल्शियम नायट्रेट हे वापरायचं आहे. तर मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेटचा जे आपण देणार आहे कॅल्शियम नायट्रेटची मात्रा, त्याचा काय फायदा होणार आहे? जसं मित्रांनो आपल्या शरीरात जे हाडं असते, हाडं मजबूत होण्यासाठी कॅल्शियमची गरज असते, त्याचप्रमाणे जी पाथीला ताटपणा आणि हे मजबूतपणा आणि झाड काटक होण्यासाठी कॅल्शियम हे गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट हा पिकाला कसा उपलब्ध होतो आणि त्याचं घटक आणि त्याचा काय होणार फायदा आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेटमध्ये पंधरा पॉईंट पाच टक्के हा नायट्रेट असतो आणि अठरा पॉईंट पाच टक्के हे कॅल्शियम असतं. मित्रांनो, नायट्रेट म्हणजे काय? तर नायट्रेट ज्या टायमाला आपण युरिया पिकाला देतो त्या युरियाचं विघटन होऊन विरघळून तो अमोनियममध्ये जातो, त्यानंतर नायट्रेट फॉर्ममध्ये येतो विरघळल्यानंतर, मग पिकाला उपलब्ध होत असतो. म्हणजेच थोडक्यात सांगायचं ठरलं तर पीक हे नायट्रोजन हे नायट्रेट फॉर्ममध्ये आपल्या शरीरात घेत असतात. तर कॅल्शियम नायट्रेटमध्ये नायट्रोजन हे नायट्रेट फॉर्म असल्यामध्ये असल्यामुळे पिकाला त्वरित उपलब्ध होतो आणि पिकाला हिरवगारपणा येतो आणि कॅल्शियममुळे पिकाची जी पात आहे ती टाईट फिट होते आणि तिला मजबूती भेटते. त्यानंतर जे आपण कांद्याचे जे टरकल येते, डबल पत्ती म्हणतो, ती येण्यासाठी सुद्धा मदत होते. तर ह्यामुळे काय होणार आहे, आपले जे उष्ण वातावरणात टेम्परेचरमध्ये सुद्धा जी पात अशी आपली खाली वळत असते तिला टाईटपणा मिळेल. आणि त्यानंतर जी फवारणीमध्ये तुम्ही जर समजा जागवार हे वापरलं नसेल तर तुम्ही इकोमॅक्स ॲग्रोचं जागवार हे औषध वापरा, जेणेकरून जे खाली जमिनीत हे उष्ण वातावरणामुळे पांढरी मुळी चालत नसती तर पांढरी मुळ्यांची बी संख्या वाढन आणि जी पाथीला रुंदी वाढन. शेतकरी मित्रांनो, जागवार हे औषध वापरायचे आहे, त्यासोबत साधे साधे बुरशीनाशक आणि कीटकनाशक वापरायचे आणि फक्त फॉस ग्रुपचे कीटकनाशक वापरताना दक्षता घ्यायची. संध्याकाळी चार नंतर हे औषध फवारणी करायची. त्यानंतर आपले जे शेड्यूल प्रमाणे इकोविटा पंधरा दिवसांनी आणि पंधरा दिवसांनी साईज मास्टर या औषधाचा वापर करायचा आहे. आणि तुम्ही ऊन पाहू शकताय, मला सुद्धा म्हणजे इथं कडक उन्हात उभं राहिल्यामुळे पूर्ण घाम आलेला आहे आणि भाऊंला पण घाम आलेला आहे. मित्रांनो, जर आपल्याला जर एवढा ह्या उन्हाचा हे होत असेल, शेवटी ते बी पीक आहे आणि त्यांना बी ह्या उन्हात सहनशक्ती करण्यासाठी आपण त्यांना सावली तर नाही देऊ शकत, परंतु त्यांना जी शारीरिक मजबूती ती आपण आपले खतं औषधं याच्या मार्फत देऊ शकतोय. आणि जर पीक आपलं चांगलं मजबूत राहिलं तर आपल्याला उत्पादन पण मजबूतच भेटेल. शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येत असतात, आमचा कांदा सव्वा दोन अडीच पावणे तीन महिन्याचा झालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी फुगवणीचे औषधं मारले तर त्यांची जी कांद्याची पात आहे ती पिवळी पडून जात आहे. तर त्यासाठी काय करावं, तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो साई इकोमॅक्स ॲग्रोचं साईज मास्टर हे औषध वापरायचं आहे. साईज मास्टर हे एकमेव असं औषध आहे कांद्याची पात पिवळी न पाडता कांद्याची फुगवण करतं. तर त्यासोबत काय काय वापरायचं ते पण सांगतो. शेतकरी बांधवांनो, पहिलं वापरायचं आपल्याला बॉरॉन अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपल्या पाथीवर पिवळेपणा येईल असेल किंवा करपा डावणी येईल असेल त्यासाठी आपल्याला बावीस टीन पावडर ही पाचशे ग्रॅम वापरायची आहे. आणि कॅल्शियम सॉरी पोटॅशियम नायट्रेट म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस हे खत वापरायचं आहे ग्रेडचं, प्रति एकरी एक किलो. ही फवारणी आपण दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी संध्याकाळी चार नंतर ही फवारणी वापरायची. तर याचा फायदा काय होणार आहे, प्रत्येक प्रोडक्टनी आहे मी तुम्हाला सांगतो. बावीस टीन पावडरचा बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण होईल आणि त्यानंतर बोरॉनमुळे जे फळ काही काही शेतकरी बांधवांचे कडक झालेले ते थोडे लूज होते आणि फुगवणीला मदत होते. आणि त्यानंतर जे पोटॅ पोटॅशियम नायट्रेट आहे याच्यात तेरा टक्के नायट्रोजन आणि पंचेचाळीस टक्के पोटॅश आहे. तर मित्रांनो, जे पाथीला जे नायट्रोजन कंटिन्यू चालू राहील आणि पोटॅशमुळं कांद्याची फुगवण पण होईल, त्यामुळे आपली पात पण हिरवीगार राहील आणि कांदा खाली फुगवणीला मदत होईल. ह्या पद्धतीने आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि त्या ही फवारणी घेत असताना आपल्याला पाण्या जमिनीत ओलवा असणं गरजेचं आहे आणि फवारणी घेतल्यानंतर पण ओलवा टिकून ठेवणं हे आवश्यक आहे. तर ह्या पद्धतीने जर आपण आपल्या कांद्याचं नियोजन केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन भेटेल. भाऊ, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
आम्ही ना टारका आणि गोल मारल्यानंतर जॅगवारचं तुमचं इकोमॅक्स जॅगवारचं औषध आणल्यानंतर त्यानंतर एक फवारणी घेतली. त्या फवारणीवर आतापर्यंत एवढे कांदे आणि कांद्याची साईज बी आणि कांद्याची पात बी चांगली टपुरी झाली ती त्या प्रॉडक्टमुळं, कारण रोगाला बळी पडत नव्हते, कारण पात्र पासल्यामुळे ते तैटच राहायचे. पण आता आज झालं का आम्ही ना जवळ वीस दिवस पाणीच दिलं नाही कांद्याला, कारण ऊन होतं ते आम्हाला वाटतं लय वाढ होईन, कमराला लागेन म्हणून साईज धरावं म्हणून या आशेनं आम्ही त्यांना काही पाणी दिलं नाही. पण मग आता ते असा प्रॉब्लेम झाला का ते पाणी द्यायला पाहिजे होतं, पण आमच्याकडून चुकी झाली.
त्याच्यामुळे ह्या असे शेंडे करपायचं हे प्रमाण जादा झालं त्यांच्यात. आणि जॅगवार इतकं भारी प्रॉडक्ट आहे का त्यांनी पात इतकी टपुरी झाली का डायरेक्ट अंगठावानी अशी पातीची साईज होईल. कांदे बी वाढ बी चांगली पर परिपूर्ण होईल आणि आतापर्यंत एकाच फवारणी होईल कांदे.
शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकताय का ह्या प्लॉटला फक्त एकच फवारणी झालेली आहे आणि हे दादा आपले रोपापासून कांद्याला जागोर हे औषध मारित राहतात. त्यांनी आल्याबरोबरच सांगितलं की खूप छान औषध आहे, परंतु माझ्या अशी अशी चूक झाली. म्हटलं ही चूक जी झाली हे बाकीच्या शेतकरी बांधवांकडून पण नाही व्हावा यासाठी हा आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. शेतकरी बांधवांनो, तुमचे कुठल्याही मनातला प्रश्न असेल तुम्ही कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ आपण नक्की बनवू. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आजूबाजूच्या शेतकरी बांधवांना शेअर करा. आणि जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.